देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये एक व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीचं नाव आहे जयकुमार गोरे. हे खरं तर सन्माननीय मंत्री महोदय आहेत आणि यांच्याकडे फार महत्त्वाचं खातं आहे. ते ग्रामविकास विभागाचे मंत्री आहेत. त्याचबरोबर हे साताऱ्यामधील माण खटाव या मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत, आमदार आहेत. त्यानंतर यांना मंत्रिमंडळामध्ये सुद्धा स्थान मिळालेलं आहे. या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी <clears throat> या आमदाराचा सन्मान केलेला आहे. मात्र हे आमदार खरंच सन्मानास पात्र आहेत का? त्यांच्यावरती जे गंभीर आरोप झालेले आहेत, एका महिलेने आरोप केलेला आहे, जो प्रकार 2016मधला आहे. 2016मध्ये याच मंत्री महोदयांनी एका महिलेला काही चुकीचे आक्षेपार्ह फोटोज पाठवलेले होते. त्याची संख्या एक नव्हे, दोन नव्हे, तर जवळपास 360 होती. 360 फोटोज पाठवल्याच्या नंतर याच मंत्री महोदयांवरती तक्रार देखील दाखल झालेली होती, केस दाखल झालेली होती. यांना 10 दिवसांची जेलवारीही झालेली होती. प्रकरण फार गंभीर असताना सुद्धा आत्ताच्या मंत्रिमंडळामध्ये याच जयकुमार गोरे यांना अतिशय चांगलं खातं दिलं गेलेलं आहे. मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश केला गेलेला आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण? जी महिला होती तिची नेमकी ओळख कशा पद्धतीनं जाहीर केली गेली, जी जाहीर करायला नको होती, या संपूर्ण विषयावरती मी बोलणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. या व्यक्तीचं नाव आहे जयकुमार गोरे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ते सातारा जिल्ह्यामधून येतात आणि सातारा जिल्ह्यामधील माण खटाव या मतदारसंघाचे ते प्रतिनिधी आहेत. त्या ठिकाणाहून ते निवडून आलेले आहेत आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट केलेलं आहे, मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं आहे. त्यांची खरोखर पात्रता आहे का, किंवा त्यांच्यावरती जे गंभीर आरोप झालेले होते त्यानंतर त्यांना टाळता आलं असतं का किंवा टाळायला हवं होतं का, याची चर्चा आत्ता होत आहे. आणि त्यांची खरं तर हकालपट्टी झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणीसुद्धा आता जोर धरू लागलेली आहे. किंवा जी पीडित महिला आहे, ज्या महिलेला यांनी 360 फोटो पाठवलेले होते, स्वतःचे नागडे फोटो पाठवलेले होते, त्या महिलेने सुद्धा अशा पद्धतीची मागणी केलेली आहे की यांची मंत्रिमंडळामधून हकालपट्टी व्हायला हवी, झाली पाहिजे. हे प्रकरण बऱ्याच वर्षापूर्वीचं जरी असलं तरी ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि तितकंच ते गंभीरसुद्धा आहे असं आत्ता आपण म्हणू शकतो. हे प्रकरण 2016मधलं आहे. 2016मध्ये जी महिला, पीडित महिला आहे, त्या पीडित महिलेची ओळख खरं तर समोर यायला नको होती, मात्र ती आत्ता आलेली आहे. या महिलेला या जयकुमार गोरे याने जवळपास 360 स्वतःचे नागडे फोटोज पाठवलेले होते. त्या त्रासाला वैतागून त्या महिलेने नंतर तक्रार देखील दाखल केली होती आणि तक्रार दाखल केल्याच्या नंतर या व्यक्तीचा जामीन फेटाळून, म्हणजे अटकपूर्व जामीन फेटाळून या व्यक्तीला जेल झालेली होती आणि एकूण 10 दिवस जेलवारीसुद्धा झालेली होती. आणि त्याच्यानंतर याच जयकुमार गोरे यांच्याकडून माफीनामा लिहून घेण्यात आलेला होता की मी इथून पुढे अशा पद्धतीनं चुकीचं वागणार नाही किंवा संबंधित महिलेला कसलाही त्रास देणार नाही, अशा पद्धतीचा माफीनामा लिहून घेतलेला होता.
आणि तरीसुद्धा जर अशा पद्धतीनं एखाद्याची बदनामी होत असेल, त्याला जाणीवपूर्वक त्रास दिला जात असेल आणि इतक्या वर्षानंतरसुद्धा या प्रकरणामधला ज्या पीडिता आहे किंवा जी पीडित व्यक्ती आहे, पीडित महिला आहे, त्या व्यक्तीला जाणून बुजून त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आत्ता त्रास सुरू आहे. त्यामुळे हे प्रकरण फार गंभीर आहे. आत्ताच्या मंत्रिमंडळामध्ये या जयकुमार गोरेंना ग्रामविकास मंत्रिमंडळ दिलेलं आहे किंवा त्या खात्याचे ते मंत्री आहेत. एवढ्या जबाबदार खात्यावरती जेव्हा मंत्री निवडायचे असतात तेव्हा संबंधितांनी नीटनेटकी काळजी घेण्याची आवश्यकता होती किंवा ज्यांच्यावरती काही कलंक आहे या लोकांना टाळण्याची आवश्यकता असते, मात्र ते होताना दिसत नाही. अगदी त्याच पद्धतीने या जयकुमार गोरेला सुद्धा न टाळता त्याचा सन्मान केला गेला, जेव्हा की त्याचा भूतकाळ आणि त्याच्यावरती जे आरोप झालेले होते ते अतिशय गंभीर स्वरूपाचे होते आणि तरीसुद्धा त्याला या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे. तसं झालं असं की आत्ता काही दिवसापूर्वी काही व्हॉट्सअप ग्रुपवरती मुद्दाम होऊन त्या महिलेची बदनामी सुरू आहे. त्या महिलेची जी तक्रार होती ती तक्रार व्हायरल करण्यात आलेली आहे. जी तक्रार 2016मध्ये दिलेली होती ती तक्रार व्हायरल केली गेलेली आहे आणि तक्रार जेव्हा व्हायरल होईल तेव्हा त्या महिलेचं नावसुद्धा समोर आलेलं आहे, तेही व्हायरल झालेलं आहे. हेही अतिशय दुर्दैवी आहे. जेव्हा एखाद्या अशा पद्धतीची तक्रार जेव्हा एखादी महिला देते आणि एखादी पीडित असते तेव्हा त्या व्यक्तीचं नाव किंवा त्या महिलेचं नाव गुप्त ठेवण्याची पद्धत आहे किंवा ते गुप्त ठेवलं जावं अशा पद्धतीचा संकेत आहे आणि तरीसुद्धा त्या महिलेचं नाव जाहीर केलेलं आहे, त्या महिलेचं नाव व्हायरल केलेलं आहे, त्यांची जी तक्रार होती ती व्हायरल केलेली गेलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपवरती ती फिरत आहे, व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकलेली आहे. त्या महिलेची बदनामी सुरू आहे आणि बदनामी सुरू होऊन त्यांच्या कुटुंबाला टार्गेट केलं जात आहे अशा पद्धतीचं म्हणणं या महिलेचं आहे. आणि त्यांनी या संदर्भातलं एक पत्र स्वतः राज्यपालांना लिहिलेलं आहे आणि राज्यपालांना त्यांनी एक मागणी केलेली आहे की हे जे मंत्री जयकुमार गोरे आहेत त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशा पद्धतीची मागणी स्वतः महिलेने केलेली आहे. त्याचबरोबर जो कलंक किंवा त्यांची जी बदनामी सुरू आहे तीही थांबावी यासाठीही काही ठोस उपाययोजना करावी अशा पद्धतीचं एक पत्र त्यांनी राज्यपालांना दिलेलं आहे. आणि जर या मंत्री महोदयांची जर हकालपट्टी जर झाली नाही तर आपण उपोषण करणार आहोत किंवा उपोषणाला बसणार आहोत असं सुद्धा त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. खरं तर हे प्रकरण फार गंभीर आहे. एका महिलेला अशा पद्धतीनं त्रास देणं हे अतिशय चुकीचं आहे आणि हे प्रकरण घडून गेल्याच्या नंतर माफीनामा लिहून दिल्याच्या नंतरही त्यांच्या कार्यकर्त्यांकडून किंवा त्यांच्या जवळच्या काही लोकांकडून पुन्हा एकदा अशा पद्धतीने जर बदनामी होत असेल, एखाद्या महिलेला टार्गेट केलं जात असेल आणि जाणून बुजून त्यांची बदनामी जर चालू असेल, ती एका मंत्री महोदयाच्या माध्यमातून जर सुरू असेल तर मग महाराष्ट्रात किती अराजकता असेल हे आत्ता आपण उघड्या डोळ्याने पाहत आहोत. ज्या पद्धतीनं बीडचं प्रकरण आहे किंवा करुणा शर्मा मुंडेंचं प्रकरण आहे, त्याच्यामधून जे धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप झालेले आहेत, मात्र ठोस कार्यवाही धनंजय मुंडे यांच्यावरतीही झालेली नाही. त्यांनी फक्त राजीनामा दिलेला आहे आणि त्याच्यातही त्यांनी कारण असं सांगितलेलं आहे की माझी तब्येत बरी नाही म्हणून मी राजीनामा देत आहे. मात्र करुणा शर्मा मुंडे हे गेल्या 4 वर्षांपासून ज्या गंभीरपणे त्यांच्यावरती आरोप करत आहेत, मात्र त्याची म्हणावी तितकी दखल कुठल्याही सरकारने किंवा कुठल्याही मंत्र्याने किंवा कुठल्याही मंत्रिमंडळाने, कुठल्याही मुख्यमंत्र्याने, कुठल्याही गृहमंत्र्याने अजूनही घेतलेली नाही, हे सुद्धा दुर्दैवी आहे. त्याचबरोबर संजय राठोड यांच्यावरतीही अशा पद्धतीचे खूप गंभीर आरोप झालेले होते आणि पूजा चव्हाण मृत्यूमध्ये त्यांचं नाव समोर आलेलं होतं, मात्र ते सुद्धा या मंत्रिमंडळामध्ये आहेत. काल परवापर्यंत धनंजय मुंडेसुद्धा मंत्रिमंडळात होते. जर अशा पद्धतीनं जर एखाद्या मंत्र्यांवरती आरोप होत असतील आणि ते मंत्री जर त्या पदावर राहत असतील, कारभार पाहत असतील, तर हे सरकार किंवा अशा पद्धतीची ही जी पद्धत गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात आलेली आहे ही अतिशय दुर्दैवी आहे, महाराष्ट्राला कलंकित करणारी आहे. मी या ठिकाणी एक गोष्ट निश्चित क्लिअर करणार आहे की यामध्ये निश्चितपणे देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा फार चांगली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आता विकास पुरुष अशा पद्धतीने बघितलं जात आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरतीच खरं म्हणजे 2019ची निवडणूकही त्यांनी जिंकलेले होते. 2024मध्येही तर अजित पवार असतील किंवा एकनाथराव शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांनी बहुमत मिळवलेलं आहे. असं असताना देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा जरी चांगली असली तरी त्यांनी निवडलेलं मंत्रिमंडळ हे मात्र त्यातील बरेचसे मंत्री हे कलंकित आहेत, हे लपून राहिलेलं नाही, झाकून राहिलेलं नाही, ते वेळोवेळी समोर येताना दिसत आहे. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी खरं तर कठोर होण्याची आवश्यकता आहे आणि जर मंत्रिमंडळामध्ये जर अशी चुकीचे लोक असतील तर त्यांना हाकलून देण्याची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे यांना हाकलून देण्यासाठी 3 महिने संपूर्ण महाराष्ट्राला लढा द्यावा लागला होता आणि अखेर अधिवेशनाच्या पूर्वी काही फोटो व्हायरल झाले आणि त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. ज्या पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणी संजय राठोड यांच्यावरती जे आरोप झालेले होते त्यांनासुद्धा क्लीन चिट दिली गेलेली आहे आणि या जयकुमार गोरे यांच्यावरती सुद्धा आता असे काही आरोप आहेत आणि ते मंत्रिमंडळात आहेत. तर अशा कलंकित मंत्र्यांना जोपर्यंत तुम्ही हाकलून देत नाहीत आणि मंत्रिमंडळाचं शुद्धीकरण करत नाही तोपर्यंत तुमची प्रतिमा ही जी चांगली आहे तिचं कौतुक होणार नाही, हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. एवढंच सांगतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.